विक्रमगड पाली रस्त्यावरील सजन येथे समोरून येणाऱ्या भरधाव कंटेनरने कट मारल्याने स्विफ्ट गाडी चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने झालेल्या अपघातात बाप लेक जागीच ठार झाली. पत्नी गंभीर जखमी असून आई आणि दुसऱ्या एका मुलीला किरकोळ दुखापत झाली आहे. कल्पेश सांबरे वय वर्षे 30 आणि त्याची 8 महिन्याची मुलगी ओवी सांबरे अशी जागीच ठार झाल्याची नावे आहेत. झडपोली येथून आपल्या मारुती स्विफ्ट कारने कल्पेश कुटुंबासह पाली मस्तान मार्गे पालघर येथे आपल्या आईला रुग्णालयात घेऊन जात होता. यावेळी सजन येथे समोरून भरधाव कंटेनर येत असल्याचे दिसल्यानंतर तो वाचवण्याच्या प्रयत्नात आपल्या गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाला आदळली व कल्पेश व त्याच्या 8 महिन्याच्या मुलीला गंभीर दुखापत झाली. यावेळी दोघांना वाडा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्यांचा हॉस्पिटलमध्ये येण्याच्या आधीच मृत्यू झाला होता. तर पत्नी काव्या सांबरे वय वर्ष 25 ही गंभीर जखमी असून तिला ठाणे येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले आहे. आई प्रभावती सांबरे वय वर्षे 55 आणि प्राची सांबरे वय वर्षे 2 मुलीला किरकोळ दुखापत झाल्याने विक्रमगड येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सदर अहमदाबाद मुंबई मार्गे जाणारी अनेक अवजड वाहने ही टोल वाचवण्यासाठी कासा विक्रमगड पाली व वाडा मार्गे भिवंडीकडे जातात. मात्र कासा विक्रमगड पाली हा मार्ग अरुंद आहे. तरीही असे असताना या मार्गावरून अवजड वाहने जात असल्याचे येथे वारंवार अपघात घडून येतात व अनेकांचे बळीही गेले आहेत. तरीही पोलीस प्रशासनाने याकडे तत्काळ लक्ष देऊन या मार्गाने येणारी अवजड वाहनांची वाहतूक बंद करावी अशी स्थानिकांचे मानणे आहे.